नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. इयत्ता तिसरी आणि चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या द्वितीय सत्राच्या परीक्षा संपलेल्या आहेत. उन्हाळी सुट्टीमध्ये खूप एन्जॉय करा, परंतु अभ्यासासाठी अर्धा तास रोज वेळ द्या. आपल्या चॅनलवर समर वेकेशनमध्ये इंग्लिश विषय शिकवला जाणार आहे. यामध्ये इयत्ता तिसरी आणि चौथी इंग्लिश विषयाचं सर्व बेसिक घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर आपण आता प्रश्नाला सुरुवात करूया. प्रत्येक शब्दामध्ये असलेला एक लहान शब्द शोधून काढा. येथे शब्दांच्या स्पेलिंग दिलेले आहेत आणि त्यामध्ये लपलेला छोटा शब्द लिहून काढायचा आहे. शब्दांचं वाचन करूया. Carrot, vegetable, monkey, donkey, moon. Carrot हा शब्दाचं वाचन केल्यानंतर आपल्याला CAR हा सेपरेट शब्द मिळतोय, त्यामुळे आपल्याला कार उत्तर मिळणार आहे. दुसरा व्हेजिटेबल, त्यामध्ये व्हेज आहे, टेबल आहे, कोणताही शब्द तुम्ही लिहू शकता. मंकी, KEY की, डॉंकीमध्ये सुद्धा KEY की शब्द सापडलेला आहे. तसेच मूनमध्ये ऑन शब्द आहे. पुढील शब्दांचं वाचन करूया. Gone, clock, spin, radish, cabbage, balloon, stop. Gone या शब्दात गो, क्लॉकमध्ये लॉक, स्पिन पिन, रॅडिशमध्ये डिश शब्द लपलेला आहे, कॅबेज कॅब आहे, बॅगसुद्धा मिळतोय आपल्याला, बलूनमध्ये बॉल, स्टॉपमध्ये टू. यासारखे आपण नवनवीन शब्द शोधू शकतो. अजून जास्त जर सापडले तरी तुम्ही शब्द लिहू शकता. वहीमध्ये व्यवस्थित लिहून सर्व स्वाध्याय काढायचा आहे. पुढील शब्द पाईनॲपल, फॉट, किटन. पाईनॲपलमध्ये ॲपल आहे, नंतर फॉटमध्ये हॅट आहे, किटनमध्ये टेन आहे. वेगवेगळे तुम्ही शब्द शोधू शकता. पाईनॲपलमध्ये पाईनसुद्धा सापडू शकतोय, हॅटमध्ये ॲट आहे, किटनमध्ये किटसुद्धा शब्द आहे. यामुळे शब्दकोश तुमचा वाढणार आहे. पुढील प्रश्न, use the letters in the word to make other words. खालील प्रत्येक शब्दातील अक्षरे वापरून दुसरे लहान अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. इथे आता जास्तीत जास्त शब्द तयार करायचे आहेत. तुम्हाला एक शब्दार्थ तयार करून दिलेला आहे. Chart, hat, chat, cat, car. याप्रमाणे कॅलेंडर, व्हेजिटेबल्स, विंडो, मंकी यांचे वेगवेगळे शब्द तुम्ही तयार करायचे आहेत. शब्द तयार करत असताना त्यातीलच शब्दातील लेटर वापरायचे आहे. जसे आपण इथं चार्ट शब्दाचं उदाहरण घेतलेलं आहे. HAT तिथं लेटर्स आहेत, CHAT सुद्धा लेटर आहेत, CAT कॅटसुद्धा लेटर आहेत आणि CAR. त्याप्रमाणे सर्व शब्दांचे शब्दार्थ व्यवस्थित लिहायचे आहेत आणि इथे व्हॉट्सअप नंबर दिलेला असणार आहे पुढे, त्याच्यावरती तुम्ही लिहिलेला स्वाध्याय पाठवायचा आहे. तुम्हाला चेक करून पाठवला जाईल रिटर्न. इथे याची उत्तरं दिली जाणार नाहीत. तुम्ही स्वाध्यायासाठी ह्या सर्व शब्दांचे उत्तरं लिहून काढायची आहेत. पुढे शब्दार्थ दिलेले आहेत blackboard, cupboard, chair, strainer, elephant, cupboard, corner. Cupboard दोन वेळा शब्द आलेला आहे, एकदाच उत्तर लिहिलं तरी चालेल. जास्तीत जास्त शब्द लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटचा शब्द आहे वीट. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.